रावेर येथे गायीच्या पोटात निघाला तीस किलो पॉलिथिनच्या कॅरीबॅगचा गोळा. खुल्या जागेवर प्लास्टिक न टाकण्याचा पशुरोग तज्ज्ञ डॉक्टर रणजित पाटील यांचं आवाहन. रावेर शहरातील गोशाळेतील मृत गायीच्या पोटातून तब्बल तीस किलो वजनाच्या पॉलिथिनच्या कॅरीबॅग गुंफलेला मोठा गोळा निघाल निघाल्याचं समोर आलंय. रावेर शहरात पोट भरण्यासाठी चाऱ्याच्या शोधात अनेक मोकाट गायी मोठ्या प्रमाणात फिरत असतात. शहरातील एका व्यक्तीने आपली मोकाट फिरणारी गाय डॉक्टर संदीप पाटील यांच्या गोशाळेत दिली होती. काही दिवसांपासून गायीची प्रकृती ठीक नसल्यानं रावेर पशुवैद्यकीय अधिकारी यांचे औषधोपचार सुरू होते, परंतु मंगळवार उपचार दरम्यान गायीचा मृत्यू झाल्यानं पशुरोग चिकित्सक डॉक्टर रणजित पाटील व तालुका पशुधन विकास अधिकारी डॉक्टर काळे यांनी गायीच्या पोटाची शवचिकित्सा केल्यावर गायीच्या पोटातून तब्बल तीस किलो वजनाच्या पॉलिथिनच्या कॅरीबॅगचा गोळा जमा असल्याचा प्रकार समोर आला. शहरवासीय घरगुती शिळे अन्न प्लास्टिक पिशवीत गोळा करून बाहेर फेकतो व मोकाट जनावर यांना खातात. याचा दुष्परिणाम जनावरांच्या पोटात गोळा तयार झाल्यानं पचन होत नाही, यामुळे जनावरे आजारी होऊन दगावतात. यामुळे मुक्या जनावरांच्या संरक्षणासाठी शिळे अन्न कचरा पेटीत वा खुल्यावर फेकताना कॅरीबॅगचा वापर करू नका, आवाहन रावेर पशु चिकित्सक डॉक्टर रणजित पाटील यांनी केलंय.
नमस्कार मित्रांनो, ही गाय गेल्या चार पाच दिवसापासून काही खात नव्हती आणि रिकम्बन्सी आपण ज्याला म्हणतो की जनावर एका जागेवर बसल्यानंतर त्याला उठताही येत नाही अशी त्याची परिस्थिती होती. तिला डायरियाचा पण प्रॉब्लेम होता मोठ्या प्रमाणामध्ये. आठ दिवसापूर्वी तिला लूज मोशनचा प्रॉब्लेम असल्यामुळे खूप जास्ती प्रमाणात डिहायड्रेशन होतं, त्याला आपण थर्ड डिग्री डिहायड्रेशन म्हणू. मग आम्ही तिला जेव्हा अटेंड केलं त्यामुळे जी लक्षणं होते त्याच्यावरून रिहायड्रेशन करण्यासाठी तिला जवळजवळ रोज चार ते पाच लिटर I V fluids आम्ही देत गेलो. तीन दिवस ती जनावर खूप चांगली राहिली ती गाय, मात्र चौथ्या दिवशी रात्री ती मेलेल्या अवस्थेमध्ये वाड्यामध्ये मिळाली. तर आज आम्हाला जी शंका होती की तिच्या पोटामध्ये प्लास्टिकच्या पिशव्या असाव्यात खूप मोठ्या प्रमाणामध्ये, असं आम्हाला शंका असल्यामुळे, कारण की ही गाय गावात चरणारी गाय होती आणि ती गोशाळेत त्या ओनरने दिलेली होती दान म्हणून. मग आम्ही आज तिचं पी एम केलं असता तिचे पोटाचा जो मेन मेन कप्पा असतो रुमेन, त्याच्यामध्ये हे बघा हा जो ढीग दिसतोय हा पूर्णपणे प्लास्टिकच्या पन्न्यांचा आहे. याच्यामध्ये या अशा प्रकारे प्लास्टिकच्या पन्न्या या एकमेकामध्ये गुंफल्या गेलेल्या आहेत कंप्लीट. आणि हे अंदाजे जवळजवळ साधारणपणे पंचवीस ते तीस किलोच्या आसपास प्लास्टिकच्या या पिशव्या एकत्रितपणे गुंफलेल्या आहेत. आपण बघू शकतात की ते एकमेकापासून वेगळं देखील होत नाही असं हे अवजड असं मटेरियल आहे. पोटाचा जवळजवळ नव्वद ते पंच्याण्णव टक्के भाग या प्लास्टिकमुळे व्यापला गेला असल्यामुळे जनावर चारा काय ते दहा पर्सेंट जागा जी पोटाची रिकामी आहे त्याच्यामध्ये तो थोडाफार काही दिवस जगला असेल, थोडे दिवस, परंतु शेवटी या पन्न्यांनी गाईचा दुर्दैवी अंत घेतला. माझी सर्व नागरिकांना विनंती आहे की आपल्या घरातलं जे बासी अन्न असतं ते अन्न आपण प्लास्टिकच्या पिशवीमध्ये टाकून बाहेर टाकून देतो, कचऱ्याच्या पेटीमध्ये किंवा कुठल्या तरी ओपन स्पेसमध्ये. आणि मग हे फिरणारी जी जनावरं असतात ही अन्नाच्या शोधामध्ये त्या प्लास्टिकच्या पिशवीत तिला ते स्मेलमुळे कळतं की याच्यात अन्न आहे, परंतु त्या प्लास्टिकच्या पिशवीतून ते अन्न सेपरेट करून प्लास्टिकची पिशवी बाजूला करणं काय त्याला पॉसिबल नाही होत. त्याच्यामुळे बऱ्यापैकी पिशवी सकट तशा प्रकारचं उष्ट अन्न जनावर खात राहते. खाता खाता मग ज्यावेळेस अशी परिस्थिती निर्माण होते त्यावेळेस indigestion, acidosis, loose loose motions असे प्रॉब्लेम निर्माण व्हायला लागतात. आपण उपचार करतो लक्षणांप्रमाणे, परंतु जर परिस्थिती एवढी गंभीर असेल तर ते जनावर दुरुस्त होणं दुरापास्तच नाही, अशक्यच गोष्ट आहे जवळपास मला वाटते. म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे की प्लास्टिकच्या पिशवीत अन्न टाकून तुम्ही कुचरे कचऱ्याच्या पेटीमध्ये ते टाकून देऊ नका. हे फिरणारे जे आपले जनावरं असतात हे जनावरं यांना कळत नाही फारसं, त्याच्यामुळे ते अन्नासकट पिशव्या खाल्ल्यामुळे असा प्रॉब्लेम निर्माण होतो. तुम्ही पुन्हा एकदा बघू शकतात, या सगळं प्लास्टिक मटेरियल आहे, याचं वजन जवळजवळ तीस किलोपेक्षा जास्ती असेल. आम्ही ते आता थानकाट्याने मोजणार आहोत. त्याच्यामुळे पुनश्च एकदा विनंती की अशा प्रकारे प्लास्टिकच्या पिशवीमध्ये अन्न टाकून फेकू नका. धन्यवाद.
लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी कमलेश पाटील, रावेर, जिल्हा Jalgaon.